CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरपूर तालुका पोलीस ठाण्याची पुन्हा मोठी कार्यवाही, पुन्हा 33,60,000 रुपये किमतीचा गांजा हस्तगत. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी 1:30 वाजेच्या सुमारास माननीय पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे यांना गुप्त बातमीदारामार्फत प्राथमिक माहिती मिळाली की इसम नामे मणिलाल इस्मल पावरा, राहणार लाकड्या हनुमान, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याने त्याच्या शेतात असलेल्या घरात गांजा हा अंमली पदार्थ अवैधरित्या साठवणूक करून ठेवला आहे. त्यावरून पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सदर माहिती माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे यांना फोनने देऊन छापा कारवाई कामी परवानगी घेतली. त्यानंतर छापा कारवाई पूर्वीची सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दोन शासकीय पंच, वजन काटा धारक, फोटोग्राफर हे हजर झाल्यावर सर्व पोलीस स्टाफसह लाकड्या हनुमान गावाचे शिवारात इसम नामे मणिलाल इस्मल पावरा याच्या शेतात असलेल्या घराजवळ 5 वाजता पोहोचून सदर घरात पंचासक्षम छापा मारला. पहिल्या मजल्यावर काही कपड्यांचे गाठोड्यात बांधून ठेवलेला गांजा अंमली पदार्थ व त्याच घरात छतवर काही कपड्यांचे गाठोड्यात बांधून ठेवलेला सुका गांजा एकूण 33,60,000 रुपये किमतीचा आढळून आला. प्लास्टिक गोणीत सदर गांजा भरून 20 किलोची एक गोणी याप्रमाणे वजन केले असता एकूण 24 गोणीत 480 किलोग्रॅम वजनाचा गांजा हस्तगत करण्यात आला. रुपये किमतीचा मिळून आला आहे. याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल 1275 सागर ठाकूर यांनी दिलेल्या फर्यादीवरून गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्याचा तपास पोलीस मिलिंद पवार करीत आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी मणिलाल इस्माल पावरा याला अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयात हजर केले असता त्याची दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी पावेतो पोलीस कोठडी रिमांड मिळाली आहे. सदर कारवाई मान्य श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक सो धुळे, श्री किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, श्री सुनील गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, police Milind Pawar, police head constable Altaf Mirza, police constable Prakash Bhil, police constable Mukesh Pawara, police constable Rohidas Pawara, police constable Gyansingh Pawara, police constable Swapnil Bangar, police constable Jayesh More, police constable Sunil Pawar तसेच स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथील अंमलदार police head constable Pawan Gawali, police head constable Arif Pathan, police constable Mayur Patil अशांनी केली आहे. CT India News साठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर वैद्य.